तर हे बघू शकता सोयाबीनला माल कसा लागलाय. अगदी बुडापासून ते शेंड्यापर्यंत शेंग आहे आणि शेंग फक्त शेंगच आहे. ह्या सोयाबीनला कोळपण नाही ना एकही फवारणी नाही, काहीच नाही. पेरलं तसं हिला कोळपण तर झालंच नाही, कारण घरचे बैल नसल्यामुळं कोळपायला हिला भेटलं नाही आणि फवारणी तर केलीच नाही. हे बघू शकता शेंगा कशा लागल्यात ते. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत सकाळचे 7 आणि मी आलो आहे आता शेतामध्ये दूध घेऊन जाण्यासाठी. तर हे सकाळचं वातावरण आहे, पाहू शकता. सकाळी सकाळी आभाळ आलं आहे, जवळपास 8 वाजायला यायलेत, पण अजून काही दिवसांना तोंड दाखवलं नाही. दाखवलं म्हणजे आभाळात आहे, ढग आल्यामुळे दिसत नाही सूर्य. तर इकडं आता सकाळचे कामं चालू आहेत. म्हशीची वैरण काडी, शेण बिन, शेण काढणं झालं आहे आता. म्हशी मस्त बसल्यात आपलं चारा खाऊन. आणि रात्री एक म्हैस येलिया, तिनं दिलाय हाल्या. तर गाय आहेत शेडमध्ये, गायली फॅन लावलेला तुम्हाला ह्याच्या आधी दाखविला आहे. आणि ही म्हैस इलिया 10-15 दिवस झालं होतं हिला आणून आणि हिनं हे हल्ल्या दिलाय. हे बघू शकता, उठायला लागले. नंबर 1 दिलाय. कपाळावर पांढरी म्हणजे पांढरा थोडा डाग आहे, बाकी सगळं कलर तर काळाच होणार आहे. आणि आज लाडूला घेऊन आलो शेतात दूध घेऊन जाण्यासाठी. सकाळी सकाळी लागला माग. घेतला का दूध? जा कॅटली भरून घे, पण ना त्या कॅटलीत भरून घे ना दूध आपल्या. आज दोघं पण आणलेत रानामध्ये. तर हे सकाळचं वातावरण आहे आखाड्याचं, बघू शकता. तर इथं हे बघू शकता जास्वंदीचं झाड आहे हे. आणि पूर्ण फुलांना असं फार गुलाबी होऊन गेलंय. किती छान दिसायला लागले झाड. आणि हे इकडं कडूळ पण अर्ध्याच्या वर कापून टाकलाय आता. परत पहिल्या सुरूला कापलेला आता फुटला इतका मोठा.
बाकी हे सगळं शेत तुम्ही ह्याच्या आधी पण पाहिलेलंच आहे व्हिडिओमध्ये. घेतलं का?
आलं.
भरलं?
वाघ
तापवा घरी बरं.
हां.
ते मांजरासाठी नुसतं चुलीवर ठुलता म्हणावं, तिला तापवा म्हणा.
चला चला.
बरं बरं, चालायचं. चप्पल घाला.
कुठं?
तू कुठं आहे चप्पल?
माय कसा नेत म्हणले ते नीट लागत नाही.
दे इकडं माझ्या हातात. लाड्या, घाला चप्पल.
आपली पोळी.
गरम दिलंय होय.
हा, चुलीवर मांजरासाठी.
होय रे वा, मी मांजरासाठी मी चुलीवर टेकून शेण काढायला गेलते.
आता खरूज बनवून खायचा.
खरंच खरंच खाएंगे.
बाबा, तुला आवडत आहे खरूज?
हा.
हां.
आम्ही चैतन्य खालता इथे आलता तेव्हा.
त्याला लय आवडत.
हम्म.
मग
लाडे गा.
होय लाडू, तुला आवडत आहे?
तुला आवडते माय? होय.
तू घेतोस होय? हं, चला.
ते ढकन एकदा गच इकडं
हं, चला.
माय मग लेकराला या बसू द्या गाडीवर बसल्या
आण, वागडं ढकन लावू दे तिकडे.
बसलंय वाटतं की.
पुन्हा दे तुझा वा.
मोबाईल आहे बाई. ताई तिकडं.
बा दूध तापवाव.
बरोबर बरोबर.
दूध तापिलं नाही.
अंकल घेते तिथं.
हं, चला. हं, सोड. हं, नीट.
नीट कॅटली धर मा, नीट धर.
नीट कॅटली धरून चला. दूध जसं आणलं तर लय मारी नाव लाड्या. अण्णाली म्हणा येऊ का म्हणा. अण्णाली म्हण ना येतो म्हणा न ग. हं, चला. नाही, आता घरी जाऊन गणपतीची आरती करायची आपल्याला, आहे का नाही? नाही नाही, आंघोळच नाही अजून. तर चला, आता निघालो घरी. घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करून गणपतीची आरती ती करायची. भेटूया आता घरी.